गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचं छत्रपती संभाजी महाराजांशी जवळचं नातं होतं. तरी देखील त्यांनी वतनासाठी महाराजासोबत गद्दारी केली. काय आहे भोसले आणि शिर्के घराण्याचं नातं? तर शहाजीराजापासून शिर्के घराणं भोसले घराण्यासोबत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची कन्या राजकुवराबाई यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्केसोबत केला होता. तर साटलोटं करीत पिलाजीरावाची कन्या येसुबाईचा विवाह संभाजी महाराजासोबत झाला होता. थेट छत्रपतीच्या घराण्यासोबत शिर्के घराणं जोडलं गेलं होतं. पुढे जाऊन वतनाची मागणी होऊ लागली. तर शिर्केकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती. शिर्के यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती. हे संभाजी महाराजांनाही पुढं नेलं. वतन देण्यास शंभूराजेचाही विरोध होता. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोधही होता. मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती. पण त्यांचा वतन मिळावा हा हट्ट, ही मागणी कायम राहिली. याच वतनामुळे पुढे कटकारस्थानं सुरू झाली. तर पुढे संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरण्यासाठीही अनेक कटकारस्थानं झाली. संभाजी राजेंना गादीवरून हटवायचं आणि राजाराम महाराजांना छत्रपती करायचं असा कट होता. याच कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केवर हल्ला केला. यावेळी महाराणी येसुबाईचाही त्यांना पाठिंबा होता. स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे कवी कलश यांच्यावरून शिर्केमध्ये नाराजी होती. शिर्केकडून कवी कलश यांच्यावर अनेक आरोप झाले. पण यात महाराजांनी शिर्केची बाजू न घेता कवी कलश यांची बाजू घेतली. हे खटकल्याने शिर्केंनी मुघलांना जवळ केलं आणि ह्या सर्व घटनेतून संभाजी महाराजांचा घात झाला. मुकर्रब खानाला काही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं. त्यानं गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारीचं आमिष दाखवून संभाजी महाराजांबद्दल विचारलं. रायगडावर निघाले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते. या गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी मुकर्रब खानाला आंबाघाटाची वाट दाखवली. इतकंच नाही तर महाराज कुठे आहेत याची माहितीही त्यांनी मुघल सैन्यांना दिली. यांच्या मदतीने स्वराज्याचे छत्रपती मुघलाच्या हाती लागले. हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला. संभाजी महाराजांना पकडून देण्यात गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केंना औरंगजेबाने काय दिले? स्वराज्याशी दगाफाट केल्यानंतर शिर्केंना औरंगजेबाने काही वतन दिली होती अशी माहिती काही ठिकाणी आढळते.
मात्र नंतरच्या इतिहासात मात्र शिर्क्यांचा कोणताही उल्लेख आढळत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.